नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला जास्वंदाबद्दल सांगणार आहे. जास्वंदाबद्दल म्हणजे आपले गावरान जास्वंद, जे देशी जास्वंद असते त्याबद्दल सांगत आहे. देशी जास्वंदाची डॉर्मन्सीचा पिरियड चालू असतो. थंडीच्या दिवसात देशी जास्वंद हे डॉर्मन्सीमध्ये गेलेले असते, त्यामुळे त्याला एखादी दुसरेच फूल येते, जास्त फुले येत नाहीत. जास्तीत जास्त उन्हात ठेवले तर त्याला एखादी दुसरे फूल येते आणि जर आपण ते सावलीला ठेवले तर मग त्याला मात्र फुले येत नाहीत. आणि फेब्रुवारी महिन्यात या जास्वंदीचा डॉर्मन्सीचा पिरियड संपत असतो आणि आपल्या जास्वंदाची चांगली वाढ होण्यास सुरू होणार असते. त्यासाठी आपल्याला आपल्या जास्वंदावर काही कामे करावी लागतात आणि ते काय कामे करावे लागतात ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय काय केल्याच्या नंतर आपल्या जास्वंदाला चांगले फुले येतील, भरपूर फुले येतील, मोठे मोठे फुले येतील. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक केले नसेल तर लाईक करा. हे पहा, हे माझे जास्वंदीचे झाड आणि ह्या जास्वंदीच्या झाडाला आपण जास्त उन्हात ठेवल्यामुळे याला एखादे एखादे फूल येणे चालू आहे. पण आता फेब्रुवारी महिना संपत आलेला आहे आणि आता पण आपण आपल्या जास्वंदीला हे काम करू शकता, कारण फेब्रुवारीमध्ये जर आपल्या जास्वंदीची काही कामे केले तर आपल्या जास्वंदीची चांगली वाढ होण्यास सुरू होते. यासाठी आपण आपल्या जास्वंदीची कटिंग करणे फार गरजेचे असते. तुम्ही सॉफ्ट प्रुनिंग करा किंवा हार्ड प्रुनिंग करा. ह्या फेब्रुवारीच्या महिन्यात किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात आपण जास्वंदाची हार्ड प्रुनिंग पण करू शकतो. आणि हार्ड प्रुनिंग जर करायची नसेल, तुमचे जास्वंदीचे झाड नवीन असेल, 1-2 वर्षाचेच असेल तर आपण सॉफ्ट प्रुनिंग पण करू शकतो. आणि फार जुने असेल तर आपण त्याचे हार्ड प्रुनिंग पण करू शकतो, त्याची रूट प्रुनिंग पण करू शकतो. त्याचे मुळे जर वाढलेले असतील तर ते मुळे पण काढू शकतो. हा फेब्रुवारीचा महिना आपल्या जास्वंदावर काही कामे करण्यासाठी चांगला असतो आणि त्यामुळे आपण आपल्या जास्वंदाची कटाई छटाई करणे फार गरजेचे असते. आणि ह्या कट केलेल्या फांद्या जर चांगल्या असतील तर त्यापासून नवीन रोपे पण आपण तयार करू शकतो. फेब्रुवारी महिन्यात आपण नवीन रोपे पण तयार केले तर खूप छान अशी त्याची वाढ होते आणि नवीन रोपे पण त्याचे तयार होऊ शकतात. आपण आपल्या हिशोबाने जास्वंदीची कटिंग करू शकता. आणि जास्वंदीची कटिंग झाल्याच्या नंतर आपण आता ह्या जास्वंदीचे मुळे पण कट करणार आहोत. खालचाही भाग थोडा थोडा कट केला तर आपल्या जास्वंदीच्या मातीला ऊन लागेन, हवा लागेन, यासाठी खालच्या साईडचे पण काढून टाका. आणि हे पहा, हे कसे मुळे आलेले आहेत. हे माझे जास्वंदीची कुंडीतून वर मुळे आलेले आहेत, पण मी ह्याचे रूट प्रुनिंग करणार नाही, फक्त वरची वरची असे रूट कट करून घेणार आहे, खुरपून घेणार आहे. आणि वरची वरची रूट जेवढी निघतील, सहजपणे जेवढे निघतील तेवढे मी असे काढून घेणार आहे. आपल्या जास्वंदीला जर जास्त रूट आलेले असतील, खालील कुंडीतूनही बाहेर पडलेले असतील तर आपण रूट कट करून घेतले तरी चालते. पूर्ण कुंडी बाहेर घेऊन त्याची कट करून घ्या, तो पण मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. आणि आपण रूट कटिंग 2 महिन्यात करू शकतो, एक तर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये किंवा आता फेब्रुवारीमध्ये आपण ह्या रूटची कटिंग आपण करू शकतो. रूटची कटिंग केल्याच्या नंतर आपण आपल्या जास्वंदाला कंपोस्ट द्या, कोणतेही कंपोस्ट द्या, वर्मी कंपोस्ट द्या किंवा किचन वेस्ट कंपोस्ट द्या किंवा शेणखत द्या.
त्यांनी दिलं. हां.
आणि जर काही नसेल तर आपण DAP पण दिले तरी चालते, NPK पण दिले तरी चालते. हे पहा, हे आहे माझे NPK. आणि हे NPK म्हणजे नायट्रोजन, पोटॅशियम आणि फॉस्फरस ह्या तीन घटक असतात यामध्ये आणि हे समप्रमाणात असतात. हे आहे NPK 1919. हे आपण पाण्यातही टाकून विरघळून देऊ शकतो किंवा असे कोरडेही दिले तरी चालते. आणि NPK दिल्याच्या नंतर मी आता आपल्याला आणखीन एक खत देणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. आणि हे खत म्हणजे मी होममेड फर्टिलायझर देणार आहे, घरीच फर्टिलायझर तयार करणार आहे. हे पहा, ह्या आहेत गोवऱ्या आणि ह्या गोवऱ्या गाईच्या शेणाच्या बनवलेल्या आहेत. आणि गाईच्या शेणाच्या गौऱ्या आपल्याला ह्या 3 ते 4 दिवस पाण्यात भिजत घालायच्या आहेत. पाण्यात भिजत घातल्याच्या नंतर आपण हे लिक्विड डायल्यूट करून घ्यायचे आहे. डायल्यूट करताना 1 लिटर हे जर लिक्विड असेल तर 10 लिटर पाणी घ्या आणि 10 लिटर पाण्यामध्ये हे 1 लिटर लिक्विड आपण टाकून त्यामध्ये आणखीन एक पदार्थ टाकणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा.
हे पहा, हे लिक्विड आपले तयार झालेले आहे. हे आपल्या झाडांना देते वेळेस आपण डायल्यूट करून घेणे फार गरजेचे असते, कारण ह्या आपण आपल्या जास्वंदाला कोणतेच कंपोस्ट दिले नाही, शेणखत किंवा वर्मी कंपोस्ट असे कोणतेही कंपोस्ट दिले नाही. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही असे होममेड फर्टिलायझर पण करू शकता. आणि हे पहा, यामध्ये कॉफी पावडर टाकायची. कॉफी पावडरमध्ये नायट्रोजनचे प्रमाण भरपूर असते. हे ॲसिडिक होते आणि त्यामुळे आपल्या जास्वंदाची चांगली वाढ होते. यासाठी हे कॉफी पावडर तुम्ही कोणतेही कॉफी पावडर घ्या आणि ते चांगली मिक्स करून आपण आपल्या कुंडीच्या हिशोबाने आपले हे लिक्विड तयार झालेले आपण आपल्या जास्वंदाला कोणत्याही फुलाच्या झाडांना आपण देऊ शकतो. हे पहा, हे माझे जास्वंदाचे झाड आणि ह्या जास्वंदाच्या झाडाला मी हे लिक्विड फर्टिलायझर त्याच्या हिशोबाने देत आहे. जर मोठी कुंडी असेल तर 2 मग द्या, जास्तही पाणी खाली गळाले नाही पाहिजे असे द्या, म्हणजे आपल्या लिक्विड फर्टिलायझर वाया गेले नाही पाहिजे. आणि आपण आपल्या कुंडीच्या हिशोबाने 1 मग 2 मग असे आपल्या अंदाजाने आपल्या कुंडीला लिक्विड फर्टिलायझर आपण देऊ शकतो. आणि लिक्विड फर्टिलायझर दिल्याच्या नंतर जी आपल्या जास्वंदाची वाढ होईल ती छान होईल, त्याला कळ्या येतील, फुले येतील आणि त्याची वाढ चांगली होईल. आणि त्यासाठी आपण आपले जास्वंदाचे झाड पूर्ण ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, किंवा तुमच्याकडे जर जास्त ऊन लागत नसेल तर किमान 4 ते 5 तास ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.